रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय भोपळापुरी. तर भोपळापुरी बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा भोपळा, अर्धे भोपळ्याची भाजी झालेली आहे आणि अर्ध माणसं घरात कमी असल्यामुळं थोडंसं कमी कमी लागतं म्हणून मी अर्धाच भोपळा घेतला. तुमच्या घरात लोक जास्त असेल तर तुम्ही पूर्ण घ्यायचा. इथे घेतलं आहे मी लौकी भोपळा आणि त्याच्यासाठी आपल्याला दळून घ्यायची आहे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि इथे घेतले हळद आणि हे आपण बारीक करून घेऊया आणि भोपळा किसून घेऊया. इथे आपण भोपळा साळून आणि किसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती पण आपल्याला याच्यात घालून घ्यायची. तर इथे आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यात आपल्याला हा भोपळा घालून घ्यायचा आहे. पीठ छान असं निब्बर मळायचं, एकदम असं पातळ मळायचं नाही, पुरी छान अशी झाली पाहिजे. मिरची घालून घ्यायची, मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. पाणी लागत लागत घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे, एक टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत आणि पीठ आता थोडं थोडं पाणी घालून मस्तपैकी असं निब्बर मळून घ्यायचं. आधी हे जेवढं आपल्याला भोपळ्याला पाणी आहे तेवढ्याच पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाण्याची गरज पडली तर पाणी घालायचं, नाहीतर मग आपण पाणी घालणार नाही त्याच्यात. आणि पीठ कसं थोडंसं निब्बरच पाहिजे ते, म्हणजे लाटायला आणि पोळी फुगायला छान असतं. याच्यात थोडासा रवा घातला तरी चालतो. इथं आपल्याला असं पीठ मळून झालेलं आहे. मी पाण्याचा वापर केला नाही कारण की भोपळ्याला पाणी असतं, त्याच्यामुळं मला वरतून अर्धी वाटी गव्हाचं पीठ लागलं त्याला सारखं करायला, त्याच्यामुळे मी काही त्याला पाणी वापरलं नाही. त्याच्याच पाण्यामध्ये आपल्याला हे होऊन गेलं. थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि आता मऊसूत करून घ्यायचं आणि आपल्याला थोडंसं याला भिजून द्यायचं पीठ, पाचच मिनटं, जास्त नाही. पिठाला पाणी सुटू शकतं, परत त्याच्यात भोपळा पण आहे, भोपळ्याला पाणी सुटतं आणि लगेचच पोळी लाटायला घ्यायचं आपल्याला. आता हे पिठाचा गोळा छान असा तयार आहे. आता आपण पाच मिनिटं ठेवून देऊया. इथे पीठ छान असं भिजलेलं आहे बघा, मस्तपैकी पीठ भिजलेलं आहे. आता आपण लाटून घेऊया पुढे. एक मोठा गोळा तोडून घ्यायचा, बारीक बारीक नाही लाटीत बसणार मी, डायरेक्ट कट करून घेणार आहे. तर डायरेक्ट मोठा गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला असं, जसं आपण पोळीला उंडा घेतो तसा उंडा घेऊन गोल गोल करून छान असं लाटून घ्यायचं. पीठ पण लावून घ्यायचं थोडंसं, पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. छान असं पीठ लावून लाटून घ्यायचं चौकडून नीट व्यवस्थित, दोन्ही बाजू उलटी पलटी करायची.
पोळी लाटून झालेली आपल्याला, एकदम पातळ अशी लाटून घेतली. आता ग्लासाने कट करून घ्यायची आपल्याला. ह्या मापाचं घ्यायचं किंवा तुमच्याकडे कटर मशीन असेल तर तुम्ही कटर घ्यायचं. तर इथं बरोबर गोल गोल करून आपल्याला सगळ्या पुड्या अशा करून घ्यायच्यात. ग्लासाने छान असं कट होतं, दाबल्या पण जातं वरून, म्हणून मी ग्लासच घेते. आपल्याला एका वेळेस जेवढे पाहिजे तेवढे पुड्या बनतात. काढून घेऊया. इथं आपल्याला सगळ्या पुऱ्या अशा काढून झालेल्या आहेत बघा. थोडेसे असे त्याच्यावाले भोपळ्याचे पुडे असल्यामुळे त्याला थोडंसं असं बाहेर भोपळ्याचं ते बाहेर येतं, तर काही हरकत नाही. आता आपण हे साईडला काढून घेऊ आणि सगळ्या पुड्या अशा करून घेऊया एकदा. इथं पूर्णपणे आपल्याला आता आपण लगेचच कढई ठेवून तळायला घेऊया. इथं तेल गरम करायला ठेवलं, तर तेलामध्ये मी थोडीशी भजी काढून घेतली आणि थोडीशी कुरडई तळली, त्याच्यामुळे तेल थोडंसं कमी झालं. तर आता आपण याच्यात पुडी घालून घेऊया. पुडी बघा कशी फुगून वरती येते. आपल्याला भोपळ्याची पुरी आहे, खूप छान होते, खूप टेस्टी वाज होते हे पुऱ्या. पुरीला वरतून असं थोडंसं मारून घ्यायचं म्हणजे छान अशी होऊन जाते. तर आता पुरी आपण पलटी करून घेऊ. एक साईड झालेली आहे छान अशी. आता सगळी पुडी आपण अशीच तळून घ्यायची आहे छान अशा मस्त कलरवर. तर आता काढून घेऊया, खूप जास्त तिला कलर नको यायला, तर ह्याच कलर आपल्याला ह्याच कलरवर तळून घ्यायची. तर सगळी आता अशीच आपण तळून घेऊया. तर इथं बघा आपल्याला पूर्णपणे पुडी तळून झालेली आहे. तर किती छान पुडी झालेली आहे बघा, एकच नंबर, एकदम कडक आणि एकदम मस्त अशी आपल्याला भोपळ्याची पुरी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. किती छान अशी आपल्याला पुडी तयार आहे, मस्तपैकी एकदम खरपूस आणि एकदम छान अशी पुडी तयार आहे, एकदम कडक पण झालेली आहे मस्त. तर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.